करण्यात येणार आहे. आणि या कुस्ती मैदानाचा बराच वेळ झाला उत्कृष्ट पद्धतीनं संचालन करत असल्यामुळं, धावतं वर्णन करत असल्यामुळं सुप्रसिद्ध असे रील स्टार सुप्रसिद्ध असे रील स्टार अलमल्याचे सन्मानाने लाल बादशाह लाल बादशाह आणि फिरोजभाई असे दोन टॉपच्या रील स्टार कडून या कुस्ती मैदानाचं उत्कृष्ट पद्धतीनं कॉमेंट्री केल्यामुळं दोघांकडून शंभर शंभर रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे. मी दोन्ही रील स्टारचे मनापासून आभार मानतो. आपली सुद्धा कला प्रत्येकापर्यंत आपण पोहोचवताय आणि निश्चितपणे मला माहिती आहे आजच्या कुस्तीचा सुद्धा रील आपण त्या ठिकाणी बनवलेला असणार आहे आता, आणि त्यामुळं आपलं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतोय. आपली कला तशाच पद्धतीने आपण जिवंत ठेवावे. मंडळी लक्षात राहू द्या, असलेली शस्त्रास्त्र कशा पद्धतीने चालवतोय, किती पारंगत आहे, कुशल आहे, याच्यावरती युद्धावरती जय पराजय ठरत असतोय. आणि एकच्या डावावरती अवघ्या माझ्या मते अठ्ठेचाळीस सेकंदावरती विजय झालेला आहे सोनबा लवटे. टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या. मारुती मामा बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली. पण आता सद्यस्थितीत भुसणीला सराव करतोय बाल हनुमान व्यायाम शाळेमध्ये महाराष्ट्र चॅम्पियन भैया पाटील उर्फ शिवरुद्र पाटलांचा पठ्ठा. तर कुस्तीतला स्वयंपूर्ण तारा म्हणजे प्रदीप काळे, काळे बोरगावचा एक जिगरबाज लढवा आहे. एक काळ गंगावेश तालीम कोल्हापूरला सराव केलेला आहे. विश्वासदादा हरगुले यांचं मार्गदर्शन प्रदीपला लाभलेलं आहे. पण आज सद्यस्थितीत प्रदीप स्वतःच्या गावामध्ये स्वतःची व्यायामशाळा काढलेली आहे प्रदीप काळेना, आणि त्या ठिकाणी पाच पन्नास पोरांना घडवण्याचं काम प्रदीप काळे करतोय. स्वतः भैरवनाथ भैरवनाथ जोगी विरुद्ध या ठिकाणी लढायला सज्ज झालेला आहे. सात हजार रुपयांना कुस्ती लागलेली आहे ग्रामपंचायत कार्यालय अलमला. तर पलीकडल्या बाजूला अकरा हजार रुपये नामावरती शशी पाटील मित्रमंडळ आयोजक प्रसाद शिंदे, महात्मा बसवेश्वर कुस्ती केंद्राचा पैलवान आहे, एन एस कुस्ती कोच प्राध्यापक आशिष सरांचा पठ्ठा आहे, माजी क्रीडाधिकारी बाबासाहेब क्षीरसागर सरांचा पठ्ठा आहे. तर त्याच्या विरुद्ध लढणारा दीपक सगरे, बाल हनुमान व्यायामशाळा भुसणीला करबोंडे यांच्या वतीनं टायगर ग्रुपचे जिल्ह्याचे अध्यक्ष करंजे गहिरवार यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. मी दोन्ही रजिस्टरचे पुन्हा एकदा मनापासून.
ए मचव्या.